सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि विशेषतः लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं या अत्यंत महत्त्वाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेतील तुमची पूर्ण झालेली प्रवेशिका म्हणजेच पूर्ण कुपन चिकटून तयार झालेला तक्ता केव्हा, कधी, कोठे व कसा जमा कराल याचं पूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून केलं जाणार आहे. स्पर्धेची प्रवेशिका चिकटवून पूर्ण झाल्यानंतर ती कशी जमा करावी याचा परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मार्गदर्शन केले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची बक्षिसे असलेली लोकमतची ही स्पर्धा इयत्ता दुसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. या स्पर्धेचा असा कुपन तक्ता तुम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. हा कुपन तक्ता आपल्याला 80 कुपन चिकटवून या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रत्येक रकान्यामध्ये कुपन चिकटवलेलं आहे. सर्व कुपन म्हणजे 80 कुपन चिकटवून ही प्रवेशिका तयार झालेली आहे आणि आता ही तयार झालेली प्रवेशिका आपल्याला स्पर्धेच्या परीक्षणासाठी जमा करायची आहे. कुपन तक्ता तुम्ही कसा पूर्ण कराल हे समजून घ्या. स्पर्धेच्या काळात 100 कुपन प्रसिद्ध होत आहेत, त्यापैकी तुम्हाला फक्त कोणतेही 80 कुपन या सोबतच्या कुपन तक्त्यात म्हणजेच कुपन प्रवेशिकेत चिकटवायचे आहेत. एकही जागा रिकामी सोडू नका. एखादे कुपन नसेल, फाटले असेल, खराब झाले असेल, मिळाले नसेल तर त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे किंवा दुसरे एखादे कुपन चिकटवा आणि आपली प्रवेशिका पूर्ण करा. तुम्हाला 100पैकी फक्त 80 कुपन चिकटवायचे आहेत, म्हणजे 20 कुपन तुम्हाला एक्स्ट्रा जास्त दिलेले आहेत, हे तुम्ही समजून घ्या. लक्षात घ्या, कुपनच्या तक्त्यामध्ये एकूण रिकामे रकाने 90 आहेत, म्हणजे 90 रिकाम्या जागा आहेत, पण तुम्हाला स्पर्धेत भाग घेण्यासाठी फक्त 80 कुपन चिकटवले तरी चालणार आहे. 80 कुपन चिकटवलेले असतील तर तुम्ही या स्पर्धेसाठी पात्र आहात, पण जर तुमच्याकडे जास्त एक्स्ट्रा कुपन असतील तर तुम्ही 90 देखील चिकटवू शकता, हे समजून घ्या. एखादे कुपन फाटले, हरवले असेल तर त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. उत्तर लिहिताना खाडाखोड करू नका. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर दिलेल्या प्रश्नांचा उपयोग करून घ्या. प्रत्येक प्रश्न तपासून पहा. आता 80 कुपन पूर्ण झालेला हा तक्ता तयार झालेला आहे. तुमची प्रवेशिका तयार झाली आहे.
80 कुपन चिकटवले म्हणजे तुमची प्रवेशिका तयार झाली आहे असे समजून प्रवेशिकेत आपले नाव, पत्ता व इतर सर्व माहिती व्यवस्थित लिहून आपली प्रवेशिका जमा करण्यासाठी तयार करा. आता महत्त्वाचं, प्रवेशिका केव्हा जमा करावी, मुदत किती असेल? तयार झालेली प्रवेशिका आपल्याला 100वे कुपन म्हणजेच शेवटचे कुपन प्रसिद्ध झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत जमा करायचे आहे हे लक्षात घ्या. म्हणजे स्पर्धा संपल्यानंतर 15 दिवसात तुम्हाला ते जमा करायचं आहे. कुठे जमा कराल? एक, तुम्हाला दोन पद्धतीने जमा करता येते. एक, प्रत्येक शाळेत ऑफिसजवळ किंवा शाळेतील महत्त्वाच्या जागेवर लोकमततर्फे कुपन टाकण्यासाठी प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येतील. त्या बॉक्समध्ये तुम्ही तुमचे नाव, पत्ता, फोन नंबर आणि कुपन चिकटवलेली प्रवेशिका टाकावी. त्यासाठी तुम्हाला स्पर्धेनंतर 15 दिवसाची मुदत आहे. तुम्ही तुमची प्रवेशिका शाळेच्या बॉक्समध्येच टाका, इतर कुठेही कोणाकडेही देऊ नका. हा बॉक्स तुम्हाला शाळेच्या दर्शनी भागात बघायला मिळेल. तुम्ही शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना विचारू शकता. कसा बॉक्स असेल तुम्ही या चित्रात बघू शकता. हा कुपन बॉक्स असा आहे, हा बंद असेल आणि त्यामध्ये कुपन टाकण्यासाठी जागा असेल. ज्यांच्या शाळेत प्रवेशिका बॉक्स नसेल त्यांनी काय करावे हे समजून घ्या. ज्या शाळेत लोकमतकडून प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येणार नाही त्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली प्रवेशिका पोस्टाने लोकमतच्या जिल्हा कार्यालयाकडे पाठवायची आहे. आता लोकमतच्या जिल्हा कार्यालयाचा पत्ता तुम्हाला कसा मिळेल ते समजून घ्या. लोकमतच्या जिल्हा कार्यालयाचा पत्ता आपल्याला लोकमत वृत्तपत्रात रोज दिला जातो किंवा तुम्ही इंटरनेटवर देखील लोकमत आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकून पत्रव्यवहाराचा पत्ता सर्च करून तो पाकिटावर लिहू शकता. लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेची प्रवेशिका पोस्टाने पाठवताना सर्व विद्यार्थ्यांनी पाकिटावर माझे गुरु माझा आदर्श स्पर्धा 2025 असा स्पष्ट उल्लेख करावा. हे पाकिट तुम्हाला पोस्टामध्ये मिळू शकेल किंवा पाकिटावर 5 रुपयाचे तिकीट लावून तुम्ही आपली प्रवेशिका तुमच्या शिक्षकांच्या मदतीने किंवा आईवडिलांच्या मदतीने, मोठ्या भावाच्या मदतीने स्पर्धेसाठी पाठवू शकता. अधिक माहितीसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी, स्पर्धेच्या नियमांसाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपल्या वाहिनीवर सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. शेवटी एक महत्त्वाची सूचना, आपली प्रवेशिका सुरक्षित राहून बक्षीस प्राप्त होण्यासाठी ती शाळेमध्ये ठेवलेल्या बॉक्समध्ये टाका. शक्य नसेल तर पोस्टाने पाठवा. या दोन पद्धतीनेच तुम्ही आपली प्रवेशिका जमा करू शकता हे लक्षात घ्या. प्रवेशिका दुसऱ्या कुणाकडे देऊ नका, तुमच्या वृत्तपत्र विक्रेत्याकडे देऊ नका, कुणाच्या हातून तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर पाठवू नका. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
स्पर्धेची प्रवेशिका कधी, केव्हा, कशी, केव्हा टाकायची हे तुम्ही समजून घेतलं असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.